रोजा चालू असताना शेजाऱ्यांकडून आवर्जून हे सरबत आम्हाला देखील दिले जायचे. त्यांच्याकडून दिलं जाणारं हा गुलाबी रंगाचं सरबत म्हणजेच मोहब्बत का शरबत आमच्या सगळ्यांचंच आवडीचं सरबत होतं आणि आजही आहे. नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे मोहब्बत का शरबत. कलिंगड आणि दुधाच्या कॉम्बिनेशनपासून हे सरबत बनवले जाते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आणि मनाला रिफ्रेश करणारं हे मोहब्बत का शरबत कसं बनवायचं आहे ते आपण बघणार आहोत. यासाठी ते एक चमचा भरून मी सब्जा घेतलेला आहे. सब्जा छान फुलावा यासाठी आपल्याला चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. पाण्यात भिजत ठेवल्यामुळे सब्जा छान फुलून येतो. यानंतर आपल्याला कलिंगड लागणार आहे. इथे एक मोठ्या आकाराचा कलिंगड घेतलेला आहे. हा कलिंगड छान पिकलेला आहे. आता हा कलिंगड मी कापून घेणार आहे आणि याच्या आतलं जे गर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, कलिंगड मस्त असं लालसर रंगाचं आहे. आता यामधलं आतलं गर आपल्याला काढून घ्यायचं आहे. या अर्ध्या भागाचे देखील मी दोन भाग केलेले आहेत. आता आतला जो गर आहे ना, आपल्याला त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला खाचा करून याचे बारीक तुकडे हे काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण कलिंगडाचा हा जो आतला गर आहे तो काढून घ्यायचा आहे. थोडं ना यापेक्षा लहान आकाराचे तुकडे देखील तुम्ही करू शकता. इथे मी मध्यम आकाराच्या ह्या फोडी काढलेल्या आहेत. इथे आपलं हे कलिंगडाचं गर काढून झालेलं आहे. यापैकी आता निम्मा भाग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि याचा ज्यूस तयार करायचा आहे. निम्मा गर मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि शिल्लक गर आपण बाजूला ठेवलेला आहे. आता गोडासाठी यामध्ये आपण साखर घालणार आहोत. इथे मी अर्धापेक्षा थोडं कमी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हे सरबत किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कलिंगडचा गर मिक्सरला फिरवून याचा ज्यूस बनवलेला आहे. आता तयार झालेला जे ज्यूस आहे आपल्याला गाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. कलिंगडचा रस अशा पद्धतीने गाळणीने गाळून घेतल्यामुळे ना यामधला चोथा आणि बिया वेगळ्या होण्यास मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने कलिंगडच्या रसामधून आपण चोथा आणि बिया वेगळ्या केलेल्या आहेत. इथे आपण मस्त असा हा कलिंगडचा रस काढून घेतलेला आहे. तुम्हाला हा रस असाच प्यायचा असेल तर तो असा देखील पिऊ शकता, पण यामध्ये आता गरम करून थंड केलेलं जे दूध आहे ते घालत आहे. इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला कलिंगडचा रस आपल्याला व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बारीक चिरून ठेवलेले कलिंगडचे गर आहेत ते यामध्ये आता घालायचे आहेत. तुम्ही कलिंगडच्या थोड्या मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत, तुम्ही यापेक्षा देखील बारीक फोडी करून यामध्ये घालू शकता. यानंतर आपण बाजूला भिजत ठेवलेला सब्जा आहे तो घालायचा आहे. एक चमचा भरून सब्जा भिजत ठेवला होता तो सगळा सब्जा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने हा जो सरबत आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. हा सब्जा भिजल्यानंतर थोडा फुलतो आणि थोडा चिकट स्वरूपाचा होतो, म्हणून आपल्याला हा सब्जा सरबतमध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित एकसारखा पसरला जातो. इथे आपला हा मोहब्बत का सरबत तयार झालेला आहे, पण यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे, तो म्हणजे रूह अफजा. रूह अफजा या सरबतमध्ये घातल्यामुळे ना या सरबतचा जो स्वाद आहे ना तो दुप्पटीने वाढतो. या सरबताला मस्त असा सुवास देखील येतो. शिवाय हा सरबत प्यायल्यानंतर ना मस्त असं शरीर रिफ्रेश होतं आणि कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देखील मिळतो. इथे मी दोन ते तीन चमचे रूह अफजा घातलेला आहे आणि रूह अफजा घातल्यानंतर आपण हे सरबत पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं तयार झालेलं आहे मोहब्बत का शरबत. यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील बारीक चिरून घालू शकता. हा सरबत ना अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतो. जितका झटपट हा सरबत तयार होतो तितकाच हा सरबत प्यायल्यानंतर मनाला देखील एक छान असा गारवा मिळतो. जेव्हा आपल्या शेजारी वेगवेगळ्या जाती धर्माचे बांधव राहतात त्यावेळेला आपल्याला त्यांचे कल्चर समजते, त्यांचे सण साजरा करण्याची पद्धती समजतात, शिवाय बऱ्याचशा रेसिपींची देखील देवाणघेवाण होते. आणि अशातूनच मला देखील हा मोहब्बत का शरबत कसं बनवायचा आहे ना हे मला त्यांच्याकडूनच समजलं आणि म्हणूनच आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आणि मनाला मस्त असं रिफ्रेश करण्यासाठी मोहब्बत का शरबत तुम्ही देखील घरी बनवून बघा. हा सरबत तुम्ही असाच देखील पिऊ शकता, पण हा सरबत ना थंड झाल्यानंतर आणखी छान लागतो, म्हणून यासाठी यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे देखील घालू शकता. सरबत तयार झाल्यानंतर हा सरबत थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतरच हा सरबत प्यायला घ्या. तर तुम्हाला माझी आजची ही मोहब्बत के शरबतची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.